Vasai तालुक्यामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये 1800 कोटींचं, जे मंत्री महोदयांनी उल्लेख केला की 11,000 कोटींचं ड्रग्ज पकडलं गेलं, त्यामधलं 1800 कोटींचं ड्रग्ज हे Achole police station, Naigaon police station, Tulinj, Pelhar आणि अर्नाळा या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही कारवाई झाली आणि 1800 कोटींचं ड्रग्ज हे पकडण्यात आलं, जप्त करण्यात आलं. आमच्याकडचं आचोळे पोलीस स्टेशन आहे. आचोळे पोलीस स्टेशनच्या भिंतीला लागूनच एक टपरी आहे आणि त्या टपरीमधनच ड्रग्ज विक्री होते अध्यक्ष महोदय. मग इथे पोलिसांच्या बाजूलाच टपरीमधनं ड्रग्ज विक्री होते आणि ती पोलिसांना माहिती नाहीये असं तर होऊ शकणार नाहीये. त्यामुळे अशा या गुन्हेगारीमध्ये जर कोणी पोलीस अधिकारी सामील असतील, पोलीस कॉन्स्टेबल किंवा पोलिसांमधली कुठची यंत्रणा सामील असेल, तर त्यांना पण या संघटित गुन्हेगारीमध्ये आपण त्यांचा समावेश करणार.
की वसई तालुक्यात जी ड्रग्ज विक्री होते त्याच्यामध्ये पोलीसच सहभागी आहेत. हा, पोलीसच सहभागी आहेत.
पोलीसच सहभागी.
काही पोलिसांची त्यामध्ये डायरेक्टली आणि इनडायरेक्टली इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि त्याचे तुम्ही दोन उदाहरण बघाल, म्हणजे जर एक्झाम्पलच द्यायचे झाले, दोन कशाला, आता एक त्या दिवशी मीरा रोडचा एक एक्झाम्पल आला की पहिला आपल्या मीरा रोड मधले एक प्रमोद केंद्र नावाचे जे पोलीस शिपाई होते त्यांनी आपल्या गावी लातूरला ड्रग्ज बनवायची फॅक्टरी तयार केली होती आणि तिथे 27 करोडचं ड्रग्ज पकडलं. आता हे ड्रग्ज कुणी पकडलं तर बाहेरच्या पोलिसांनी येऊन, DRIचे जे आहेत इन्चार्ज, त्यांनी येऊन ते ड्रग्ज पकडला.
म्हणजे पोलीस शिपायाच्याकडे सगळे ड्रग्स मिळाले.
हा, त्यांनी स्वतः फॅक्टरी तयार केली होती.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. सध्या Vasai Virar अंमली पदार्थांचा अड्डा बनलेला आहे. या विरोधात परिवर्तन लढ्याचे सुशांत पवार यांनी आवाज उचलले. हा आवाज आता गल्लीपुरता मर्यादित राहिला नसून विधानसभेत देखील हा आवाज घुमलेला आहे. देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये मोक्का लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु या निर्णयाची अंमलबजावणी झालेली आहे का? हे सगळं होऊन देखील सर्रासपणे Vasai Virar शहरामध्ये अंमली पदार्थ विकले जातात. जाणून घेऊया या सगळ्यांवरती गेल्या अनेक वर्षांपासून सुशांत पवार काम करतायत. सुशांतजी, Top 10 Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण खूप चांगलं काम करताय. गेल्या काही दिवसांपासून पोलिसांची सातत्याने छापेमारी सुरू आहे. लाखोचे करोडोचे ड्रग्ज सापडले जातात आहेत, परंतु हे ड्रग्ज येतात कुठून?
बघा, आपण एक पाहिलं असेल की मी एक जून मध्ये 7 तारखेला एक मेसेज दिला होता की वसई तालुक्यातील जर ड्रग्ज विक्री जी आहे ती थांबली नाही तर ह्याचा आवाज मी विधानसभेपर्यंत पोहोचवणार. आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत असताना आमच्यापर्यंत अशा इन्फॉर्मेशन आल्या की वसई तालुक्यात जी ड्रग्ज विक्री होते त्याच्यामध्ये पोलीसच सहभागी आहेत. हा, पोलीसच सहभागी आहेत.
पोलिसच सहभागी.
काही पोलिसांची त्यामध्ये डायरेक्टली आणि इनडायरेक्टली इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि त्याचे तुम्ही दोन उदाहरण बघाल, म्हणजे जर एक्झाम्पलच द्यायचे झाले, दोन कशाला, आता एक त्या दिवशी मीरा रोडचा एक एक्झाम्पल आला की पहिला आपल्या मीरा रोड मधले एक प्रमोद केंद्र नावाचे जे पोलीस शिपाई होते त्यांनी आपल्या गावी लातूरला ड्रग्ज बनवायची फॅक्टरी तयार केली होती आणि तिथे 27 करोडचं ड्रग्स पकडलं. आता हे ड्रग्स कुणी पकडलं तर बाहेरच्या पोलिसांनी येऊन, DRIचे जे आहेत इन्चार्ज, त्यांनी येऊन ते ड्रग्स पकडलं.
म्हणजे पोलीस शिपायाच्याकडे हे सगळे ड्रग्स मिळाले.
हा, त्यांनी स्वतः फॅक्टरी तयार केली होती. त्यानंतर आपल्या तुलिंज पोलीस स्टेशन मधले एक पोलीस शिपाई होते, त्यांनी प्रगतीनगर जे तुलिंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतोय तिथे एका ड्रग्स स्मगलरला सांगितलं की तू ड्रग्स विक, MD नावाचं ड्रग्स विक आणि मला 50,000 रुपये दे. तर त्यांनी त्यावेळेला अँटी करप्शन ट्रॅप लावला आणि त्याला पकडून दिलं. ह्या दोन घटनेमध्ये आपल्याला डायरेक्ट दिसतंय की पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट आहे. त्यानंतर मी 10 दिवसापूर्वी लिहिलं होतं की काशीगाव पोलीस स्टेशनला 3 लाखाचा हप्ता जातो, कारण एका तिकडच्या ऍक्टिव्हिस्टने तसा आरोप केला होता आणि त्यांनी काय सांगितलं की मी एका ड्रग्स विकणाऱ्याला 40 पुड्या ड्रग्स पकडलं आणि पोलीस स्टेशनला नेऊन दिलं. दिल्यानंतर त्या पोलिसांनी त्याला 2 तासात सोडून दिलं. सोडल्यानंतर त्या जो ड्रग्स विकणारा होता त्यांनी जो इन्फॉर्मर होता ते घेऊन गेलेला त्याच्या बिल्डिंगकडे जाऊन तमाशा केला. ही घटना ज्या वेळेला आम्ही तिथे मांडली, मग काही तिकडचे आमदार आहेत त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाले आणि पोलिसांनी आता नाव बदनाम होते म्हणून तिथला एक जो पोलीस हवालदार आहे सुरू ह्याला सस्पेंड केला, निलंबित केला. परंतु तुम्ही विचार करा, 40 पुड्या ड्रग्स आपल्या पोलीस स्टेशनला येतोय दिवसा आणि पोलीस त्याला सोडून देतोय, काय हवालदार करू शकतो का? तर ह्यामध्ये पूर्ण पोलीस स्टेशन इन्व्हॉल्व आहे. त्या दिवशी जे ठाणे अंमलदार किंवा सिनियर PI ह्यांच्या कानावर ही गोष्ट गेली नसेल का? पण हे काय करतात, ज्यावेळेला पोलीस डिपार्टमेंटचं नाव बदनाम व्हायची वेळ येते त्यावेळेला एखाद्याचा बळी देऊन मोकळा होतात. आणि असेच कित्येक आपल्याकडे अजूनही पोलीस कर्मचारी आहेत ह्या डायरेक्टली आणि इनडायरेक्टली इन्व्हॉल्व आहेत. आणि या संदर्भात मी सतत लिहित होतो. आणि कसं झालं की मी ड्रग्सच्या विरुद्ध लढतोय, पोलिसांच्या विरुद्ध बोलतोय म्हणून भरपूर सारे जे आपले नागरिक आहेत तिथले ज्यांना ह्याचा त्रास होत होता त्यांनी माझ्याशी संपर्क करायला सुरुवात केली आणि मला इन्फॉर्मेशन द्यायला सुरुवात केली. आणि मग त्यानंतर आपल्या लक्षात आलं की पोलिसांचे जे इन्फॉर्मर आहेत यांनीच ड्रग्स बनवायच्या फॅक्टऱ्या चालू केलेल्या आहेत. अयोध्येमध्ये केलेल्या आहेत, कोणी बनारसला केलेले आहे, कोणी हरिद्वारला केलेले आहे. तर अशा प्रकारे ड्रग्सचं रॅकेट आपल्याकडे चालू आहे. आणि मग ज्या वेळेला आवाज उचलला आणि अगोदर ह्या लोकांना असं वाटत होतं की माझ्या कानावर येत होतं की बरं झालं आवाज उचललं, आता काही थोडंसं सेक्शन गरम आहे, आता ड्रग्सचा भाव वाढला, आमचा उलट फायदा झाला, हा एकटा काय करणार आहे, ह्या पद्धतीची रिॲक्शन्स येत होत्या मला सोशल मीडियातून किंवा डायरेक्टली इनडायरेक्टली पोलीस असे बोलत होते. परंतु मग मी काय केलं की आमचे जे काही सोशल ऍक्टिव्हिस्ट आहेत जे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये राहतात तो त्यांच्यापर्यंत हा डेटा पोहोचवला. आणि एक आपल्या वसईच्या ज्या आमदार मॅडम आहेत स्नेहा दुबे पंडित, त्यांनी सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर आपले फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही ह्या गुन्ह्यामध्ये NDPS मध्ये मकोका सारखा म्हणजे मकोकाची कारवाई होईल याच्यामध्ये आणि त्यांना म्हणजे बेल मिळणार नाही NDPS कायद्यामध्ये जे पकडले जातील. परंतु असे कायदे भरपूर बनतात आपल्या राज्यामध्ये, कित्येक कायदे बनलेले आहेत, पण त्यांचे इम्प्लिमेंटेशन होणार आहे का? आणि ह्यासाठी मग बीजेपीचे जे आमदार आहेत सुधीर मुनगंटीवार, त्यांनी त्या दिवशी सांगितलं की तुम्ही कायदे किती कडक बनवा पण फास्ट ट्रॅक कोर्ट बनवणार आहात का त्यासाठी, कारण तेही महत्वाचं आहे. ते नाही बनलं तर मग तुम्ही आरोपीला पकडून करणार का, त्याला शिक्षाच मिळणार नाहीये.
त्यानंतर इथले जे ड्रग्स स्मगलर आहेत त्यांनी एक मोडस आता केलेली आहे की आपल्याकडे दोन प्रकारचे गुन्हे दाखल होतात. एक कमर्शियल क्वांटिटीसाठी होतात आणि कन्झम्पशनसाठी होतात जे घेतात, आणि कन्झम्पशन वाल्यांना 2-3 दिवसात सोडलं जातं. मग ह्या लोकांनी काय केलेलं आहे की आता अल्पवयीन मुलांकडून हे लोक ड्रग्स विकलं जातं आपल्या विभागामध्ये आणि त्याची क्वांटिटी 2 ग्राम 3 ग्राम असे त्यांच्याकडे दिले जातात. म्हणजे पकडलं तरी पोलीस विचार करतात हा अल्पवयीन आहे, ह्याच्यावरती गुन्हा दाखल नको करायला, आणि सोडून देतात. ह्या अशा प्रकारे ह्या लोकांनी टॅक्टिक्स यूज केलेले आहे. परंतु आता त्यावरती एक नवीन कायदा येतोय, कालच विधानसभेमध्ये तो मांडला गेला की जे ड्रग्स विकणारे आहेत त्यांच्यावर कारवाई करणाऱ्याचे जे वय आहे ते 16 वर्षापर्यंत करण्याचा अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे.
तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधून धमक्या वगैरे येतात का? कारण हे जे स्मगलर आहेत हे काय साधी माणसं नाही, स्वाभाविक आहेत, हे मोठे गुन्हेगार असतात, परराष्ट्रातून परराज्यातून ते आलेले असतात इथे. मग त्यांच्याकडनं तुम्हाला कधी काय धमकी वगैरे काय मिळाली?
बघा कसं आहे, पहिली गोष्ट आपण हे समजून घेऊया, जे पर देशातून आलेले जे परकीय लोक आहेत आपल्या विभागामध्ये 150 दिवसामध्ये 42 करोडचा ड्रग्स पकडलेला आहे आपल्या आयुक्तालयामध्ये, आणि ह्या कारवाया खूप चांगल्या आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो. परंतु ह्या ज्या 19 कारवाया झाल्या, 42 करोडचा ड्रग्स पकडला, 19 कारवाया त्या सर्व विदेशी नागरिकांवरती आहेत. मग स्थानिक नागरिकांवरती गुन्हे का दाखल होत नाही? जे स्थानिक ड्रग्स पेडलर आहेत त्यांच्यावर गुन्हे का दाखल होत नाही? म्हणजे एक प्रकारे हे असं ते इंडिकेशन नाही ना की तुम्ही नायजेरियनवरती कारवाई करणार आणि आपल्या इकडच्या लोकल लोकांना विकण्याची परवानगी देणार नाही, तुम्ही हप्ते घेणार. आणि ह्यामध्ये मला धमक्या तर आलेल्या नाही, पण इनडायरेक्टली दबाव येत असतो. आणि आपले ज्या आमदार आहेत त्यांनी तो विधानसभेत प्रश्न उपस्थित केला, या ड्रग्समध्ये जर पोलीस इन्व्हॉल्वमेंट भेटली तर त्यांच्यावरती तुम्ही मकोका लावणार का, अशा त्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर जो इन्फॉर्मर आणि कंप्लेनंट आहे ह्याच्या जीवाला जर काय झालं तर ह्याला पोलीस जिम्मेदार आहे, आणि 100% जर माझ्या जीवाला काय झालं तर ह्याला आयुक्तालयातील जे पोलीस आहेत ते जिम्मेदार आहेत. आणि त्या संदर्भात मी त्यांच्या त्या ऑफिसर्स लोकांची नोटही बनवून ठेवलेली आहे, माझ्या कार्यकर्त्यांकडे दिलेली आहे. तर मला काय झालं तर ह्याला हे पोलीस सर्व जिम्मेदार असतील.
महाराष्ट्रात सध्या गुटखा बंदी आहे. आज जी काय घटना घडली ती एका गुटख्यावरून झाली असं त्या पोलीस हवालदाराचं म्हणणं आहे. सर्रासपणे पानटपरीवरती गुटखा विकला जातो, गांजा विकला जातो.
पहिली गोष्ट, आपल्याकडे जो पोलीस प्रशासनाचा जो स्टाफ आहे तो खूप कमी आहे. आपली लोकसंख्या ही भारतामध्ये सर्वाधिक जास्त लोकसंख्या असलेलं आपलं शहर आहे नालासोपारा, ऑलमोस्ट 10 लाखाच्या वरती लोकसंख्या आहे. आणि आपल्याकडे 3 पोलीस स्टेशनची लोक जर पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या बघितली तर 300 ते 400 आहे फक्त. हे 400 पोलीस 10 लाख लोकांवरती कंट्रोल करू शकतात का? आणि त्यामध्ये जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते आपले केबिन सोडून बाहेर निघत नाही, आणि ह्यांच्या खालचे जे कर्मचारी आहेत हे लोक नालायक आहेत, आणि ह्यांच्या मार्फत हा गुटखा, गांजा हे सर्रास चालू जातं आणि वरिष्ठांना त्या लोकांप्रमाणे हप्ते दिले जातात. आणि हे जरी नाही म्हटलं तरी मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक पोलीस स्टेशनला ह्यांनी एक कलेक्शनसाठी एक माणूस हवालदार नेमलेला आहे आणि त्याच्या मार्फत हे सर्व गोष्टी होतात.
तर ह्याच्यावरती पहिला अंकुश आणणं गरजेचं आहे. गुटखा असेल, लॉटरी असेल किंवा स्पा असेल किंवा हुक्का पार्लर असेल, असे भरपूर गोष्टी आहेत. पण ह्यामध्ये जर सर्वात आपल्या पिढीसाठी जर घातक का असेल तर तो MD drugs, आणि ह्याच्यावरती पहिला अंकुश आणणं गरजेचं आहे. कारण आपण कुठपर्यंत ह्यांच्याशी लढाई देणार आहोत आणि लढाई देण्यासाठी आपल्याला पोलीस प्रशासनाची गरज पडणार आहे आणि 2 ते 3 नालायक कर्मचाऱ्यांमुळे आपण संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटला बदनाम नाही करू शकत.
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, खूप महत्वाचा प्रश्न आहे. पहिल्यांदा वसईचा प्रश्न इतका मोठा तुम्ही जो विषय घेतलेला आहे, इतर आमदारांनी तो उपस्थित केला, परंतु वसईच्या आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी तो मुद्दा उपस्थित केला, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत?
बघा, ज्या 24 जून रोजी मी आमदार मॅडमचा वेळ घेऊन त्यांना भेटलो होतो आणि त्यांना इकडची पार्श्वभूमी सांगितली होती की लोक कंप्लेंट करायला घाबरत आहेत. कित्येक पालक असे आहेत की त्यांची मुलं त्यांना रात्री मारहाण करतात, बेल्टने मारहाण करतात आणि घराची इज्जत जाईल, मुलावरती कसं गुन्हा दाखल करू म्हणून ते सहन करतात किंवा त्या मुलाला पैसे नाही दिले तर मुलगा सुसाईड अटेम्प्ट करायचा प्रयत्न करतात. असेही प्रकार घडलेले आहेत. खूप गंभीर प्रश्न आहे. आपल्या शाळेमध्ये ड्रग्ज पोहोचलेला आहे आणि येत्या काळात जर आपण ह्याच्यावरती रोख नाही आणली तर खरोखर झुमता Vasai Virar आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यांनी ह्या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं. त्यांनी सांगितलं की हा खूप महत्वाचा विषय आहे, पण हा आपला एक दोघांनी सॉर्ट आउट होणारा नाही, आपल्याला यासाठी जनजागृती करावी लागेल आणि माझ्या परीने जी मदत करता येईल ते मी करेन. आणि मला खूप आनंद वाटलं की पहिल्यांदा Vasai विरारचा प्रश्न हे विधानसभेमध्ये घेतलं गेलं. म्हणजे अशा ह्या जे सेन्सिटिव्ह विषय आहेत, जे जनतेच्या फायद्याचे विषय आहेत त्या संदर्भात, आणि त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. कारण आतापर्यंत वसई तालुका हा महाराष्ट्रामध्ये आहे की नाही हेच समजत नव्हतं आम्हाला, परंतु आमदारांनी तो प्रश्न उपस्थित केला, त्यानंतर दुसरेही आमदार जे बिल्डिंग तुटत आहेत त्याच्यावरती प्रश्न उपस्थित करतात. तर असं वाटतं की कुठेतरी लोकतंत्रामध्ये वसई विरारचं अस्तित्व निर्माण होत आहे आणि ह्या पुढे आम्हालाही काम करण्याची म्हणजे ऊर्जा मिळेल. कारण आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले ते जर विधानसभेत जात असेल,
म्हणजे परिवर्तन हे हळूहळू होत आहे, लगेच परिवर्तन होऊ शकत नाही, हळूहळू परिवर्तन होत आहे.
बघा आपल्याकडे काही एका पक्षाची 14 वर्ष ते 20 वर्ष सत्ता होती आणि अचानक ते सत्तांतर झालेलं आहे, जरी राज्यात त्यांची सत्ता असेल तरी, आणि त्यांना संधी दिली पाहिजे. जे 20 वर्षात नाही करू शकले ते 6-7 महिन्यात करणार असं मला तर वाटत नाहीये. आणि जर त्या लोकांनी नाही केलं तर त्यांच्या विरुद्ध बोलायला आपण तयारच आहोत, त्यांच्यावरती प्रश्न उपस्थित आपण करणारच. कोणाचं समर्थन नाही, पण जे चांगली गोष्ट करतायत त्यांच्या विरुद्ध 100% त्यांचं कौतुक केलं पाहिजे, तरच ते जनतेसाठी लढत राहणार.
धन्यवाद. खरं तर Vasai Virar शहर हे खरंच अंमली पदार्थाचा अड्डा बनलेला आहे का? हा विषय विधानसभेत गाजला, त्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील मोकोकासारखी कारवाई ड्रग्स माफियांवरती व्हावी यासाठी एक पाऊल पुढे उचलले आहे. खरंच हे अंमली पदार्थ विकणारी लोक कोण आहेत? आपल्या अवतीभोवती असणारीच लोक आहेत, त्यात रक्षकच भक्षक बनले असा काहीसा प्रकार आहे. ज्या पोलिसांना संरक्षण दिलेलं आहे तेच पोलीस जर ड्रग माफियांना पाठीशी घालत असतील तर मग करायचं काय? या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.